lasur stetion येथे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून प्रयत्न सुरू आहेत. मात्र शासनाच्या जाचक अटींमुळे या पुतळा बसवण्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण होतोय. lasur stetion बाजारपेठ ही पंचक्रोशीतील 30 ते 40 खेड्यांवर अवलंबून आहे. या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा अशी अनेकांची इच्छा आहे. लासूर ग्रामपंचायतीने यासाठी प्रशस्त अशी जागा देखील आरक्षित केली आहे. परंतु शासनाच्या जाचक अटीमुळे हा पुतळा बसवण्यासाठी बऱ्याच अडचणींचा सामना स्मारक समितीला करावा लागत आहे. पुतळा बसवण्यासाठी विविध प्रकारचे नाहरकत प्रमाणपत्र जमा करण्यासाठी समितीने स्वखर्चाने मंत्रालयाच्या अनेक चकरा मारल्या, परंतु शासनाच्या उदासीन धोरणांमुळे समितीला अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. पुतळ्याच्या संरक्षणाची सर्व जबाबदारी घेऊन देखील प्रशासन आम्हाला मदत करत नाही असा आरोप समितीतील सदस्यांनी केला आहे.
lasur stetion येथे शिवाजी महाराज स्मारकाचं माननीय आमदार प्रशांत बंब ज्यावेळी उपसरपंच होते त्यावेळी त्यांनी पुतळ्यासाठी आरक्षित केलेली जागा आहे आणि स्मारक उभारण्यासाठी जी काही मदत लागेल ग्रामपंचायतीकडून असेल, माननीय आमदार साहेबांकडून असेल, शासन दरबारी जी काही परवानगीसाठी लागेल ते पूर्वत आम्ही करण्यास तयार आहोत. आणि ग्रामपंचायतकडून जो ज्या गोष्टीची मदत लागेल त्या गोष्टीत आम्ही मोठ्या प्रमाणात आमचा त्या विषयात सहभाग असेल. तसेच स्मारक कमिटीने lasur stetion परिसरातल्या युवकांनाही सहभागी केलं तर ते लवकरात लवकर स्मारक उभा राहील.
पुतळा बनवण्याचे आश्वासन देऊन अनेक नेत्यांनी विविध निवडणुकांमध्ये यश मिळवलं आहे. पुतळा बनवण्याचं आश्वासन राजकारणी मंडळी फक्त निवडणुकीपुरतेच देत असल्याने नागरिकांमध्ये खेदाची भावना निर्माण झाली आहे. महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी पक्षभेद विसरून सर्वांनी मदत करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहे.
आता सध्या आमचं प्रकरण कलेक्टरच्या टेबलवर पडलेलं आहे. कागदपत्रांचा सगळा पाठपुरावा झालेला आहे, कुठलीही अडचण नाही. त्याला पुतळ्यावाल्याला गेल्या वर्षी 2 लाख रुपये दिलेले, पुतळा 15 लाखात ठरलेला होता. 2 लाख रुपये ॲडव्हान्स दिलेले, 13 लाख रुपये देण्याचे बाकी राहिलेले आणि परवानगीसाठी काम हे कलेक्टरकडे थांबलेलं आहे.
अडचणी असं आहे का शासन दरबारी याच्या परवानग्या घ्याव्या लागतात आपल्याला आणि याच्या पुष्कळ परवानग्या घ्याव्या लागतात आणि त्याच्यामुळं थोडंसं ते लांबलेलं आहे प्रकरण. पण आता तितक्या शासन दरबारी मांडून त्या लवकरात लवकर आम्ही घेण्याचा प्रयत्न करू लागलो, कारण आपले जिल्ह्याचे पालकमंत्री रामदासभाई कदम साहेब तसेच जिल्ह्याचे खासदार माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब हे आम्हाला या कामामध्ये मदत करत आहे. ह्या परवानग्या आहे ज्या मंत्रालयातून घ्यावं लागणार आहे काही परवानग्या आणि त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करणार आहे आणि लवकरात लवकर जितका फास्ट होईल ते आम्ही प्रयत्न करून थोडंसं काम पण आम्ही दिलेलं आहे आणि त्याच्यासाठी खर्च पण झालेला आहे. एक 2-2.5 लाख रुपये आम्ही त्यांना दिलेले आहे आणि आता लवकरात लवकर बाकीचे पैसे जमा करून आणि लवकरात लवकर ते पुतळं पूर्ण करण्याचं काम करणार आहे.
29 seconds.